नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि नेहमीप्रमाणे आपल्या रोजच्या प्रवासामध्ये जे युनिक लोक मला भेटतात ना, त्या युनिक लोकांना महाराष्ट्रासमोर मांडत असताना त्यांचं कर्तृत्व मला खूप आनंद होतो. आणि मी ही स्टोरी फायनली सांगतो, जे I T सेक्टरमध्ये काम करणार आहेत, जे कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये काम करतायत आणि शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे. तर हे शालिनी सॅलडचा मेनू आहे. तो मेनू मी आल्यापासून बघतोय, त्यातले काही पदार्थ मी चाखलेत पण. ते बघा ना, किती मोठा मेनू आहे हा. फक्त सॅलडचे वेगवेगळे आयटम आहेत. सॅलडमध्ये आपण काकडी, टोमॅटो, गाजर, मुळा, कोबी हे जे सगळं कट करून खातो ना जेवणाच्या आधी, स्पेशल काही जण ऑर्डर देतात ते. तर इथे रशियन सॅलड आहे, पॅन फ्राईड सॅलड आहे, ग्रिल्ड कोन सॅलड आहे, ग्रिल्ड, आता ते सगळं प्रोनाऊन्सिएशन पण मला बघत बसायला लागेल. पनीर सॅलड आहे, ग्रीक सॅलड आहे, किंग सॅलड आहे, पास्ता सॅलड आहे, नॉनव्हेज व्हेज आहेत आणि खूप सारे सूप आहे. आणि मी तो मुंबई पुणे एक्सप्रेस वे का दाखवला, तर ज्या व्यक्तीनं हे सॅलड आणले त्या परभणीच्या आहे, आपल्या परभणीच्या, आणि शिक्षिका आहे खरं म्हणजे मूळचा. बरोबर ना शालिनीताई?
Yes, yes, yes.
तुमचं पूर्ण नाव काय?
Shalini Shriram Tekale.
बर, आणि माहेरचं गाव?
माहेरचं गाव माझं परभणी जिल्ह्यामध्ये एक खेडेगाव आहे इटलापूर आणि तिथलं माझं नाव आहे साळू बाबूराव सवणकर.
हा, आणि सासर?
सासर आळंद. परभणी जिल्ह्यामध्येच एक खेडेगाव आहे आळंद म्हणून, ते सासर आहे.
हा, जगात जर्मनी, भारतात.
भारतात भारतात परभणी.
तर अशा ह्या परभणीच्या माणसाने इथे येऊन हा सॅलेडचा व्यवसाय सुरू करण्याच्या आधी काय काय केलं तुम्ही?
<laughs> खरं तर सांगायचं म्हणजे मी शिक्षणासाठी पुण्यामध्ये आले होते.
हा हा हा
माझा डी एडला नंबर लागला होता बाणेरमध्ये. डी एड केलं, सी ई टी केली, इंटर्नशिप केली आणि त्यानंतर माझं लग्न झालं परभणीच्याच एका मुलासोबत, रिलेटिव्हमध्येच.
हम्म. हम्म. हम्म.
आणि नंतर मला टीचरचा जॉब लागला.
हम्म.
ग्राममंगल या स्कूलमध्ये मी टीचर म्हणून एक तीन ते चार वर्ष जॉब केला.
हम्म. हम्म.
आणि अशी जर्नी चालू असताना मला एक बाळ झालं दिगंत म्हणून, ते आता बारा वर्षाचं आहे.
हम्म.
त्याला थोडीशी मेडिकल हिस्ट्री असल्यामुळे मला तो जॉब सोडावा लागला आणि मग मी घरामध्येच थांबले बाळाला सांभाळ करत.
हम्म. राईट. खूप इन्स्पायरिंग स्टोरी आहे.
येस. आणि मग त्याच वेळेला मिस्टरांनी नवीन बिझनेस चालू केला होता, गॅरेज इकोक्लीन कार्स म्हणून.
हम्म.
मग त्याच्यात त्यांना मी मदत करत होते.
वॉशिंग सेंटरच्या कामात.
येस, वॉशिंग अकाउंटिंग म्हणा, बाकीच्या गोष्टी किंवा कस्टमर हँडल करणे.
हां. हम्म. हम्म.
आणि ते तेव्हा बाहेर काम करायचे असल्यामुळे मी तिथं ऑफिसमध्ये थांबायची.
हम्म.
मूल, ऑफिस आणि बाळ आणि घर असं मी करत होते. हळूहळू असं वाटायला लागले की आपलं स्वतःचं काहीतरी पाहिजे.
थांबा ना आता, थांबा. हे बऱ्याच प्रेक्षकांचा माझ्यावरती आक्षेप आहे, मी बोलू देत नाही, तर मला वेळेची मर्यादा असते. दुसरं असं असतं की मला मुख्य गोष्टीकडे यायचं असतं. ही एक त्यांची प्राथमिक जुजवी ओळख करून दिल्यानंतर हे एवढे सॅलड आहेत तुमच्याकडे, किती प्रकारचे सॅलड आहेत?
हो. एक माझ्याकडे तीस ते बत्तीस प्रकारचे सॅलड्स आहेत, व्हेज आणि नॉन व्हेज, व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये.
तीस ते बत्तीस प्रकारचे. जरा तीस प्रकार सांगा बरं जरा फटफट फटफट फट. व्हेज मधले आधी सांगा.
व्हेजमध्ये रशियन सॅलड आहे, पनीर सॅलड आहे, पनीर ग्रिल सॅलड आहे, पॅन फ्राईड सॅलड आहे, किंग सॅलड आहे, बेजिल पेस्तो सॅलड आहे, किनवा सॅलड आहे, बीटरूट सॅलड आहे, चिकपीस सॅलड आहे, स्प्राऊट सॅलड आहे.
हम्म. हम्म. पण परभणीच्या मुलीला हे सगळे सॅलड बनवायला आले कसे?
मी त्याचं ट्रेनिंग घेतलं प्रॉपर.
ओके, एक कल्पना सुचली हा व्यवसाय करायची तेव्हा आधी केलं ट्रेनिंग.
एक वेळ कल्पना सुचली आणि ट्रेनिंग आधी थोडासा अभ्यास केला आणि याला प्रोफेशनल टच येणं यावं म्हणून आपण एक मी युवराज आठवले म्हणून आहेत, त्या जे मोठ्या हॉटेल्समध्ये आहेत, तर त्यांच्याकडनं मी ते ट्रेनिंग घेतलं एक सात ते आठ महिने आणि त्याचा प्रॉपर एक दोन ते अडीच वर्ष पूर्ण अभ्यास केला मी.
हम्म. जे जे डब्ल्यू मॅरियट सारख्या मोठ्या हॉटेलमध्ये. बर, राईट. हां, Trial and error, म्हणजे आधी बनवून द्यायचं.
Trial and error, yes, म्हणून त्याचं फीडबॅक घ्यायचे आणि मग ती टेस्ट डेव्हलप केली आपण इथली.
हां, हम्म, ग्रेट. पण आता हे जे सॅलड आहे, हल्ली लोक जे सॅलड खातात ते दोन तीन कारणामुळं, ज्यांची वयाची चाळीशी ओलांडलेली आहे आणि ज्यांना आता हायपर टेन्शन, येस, तर ह्या दोन गोष्टीसाठी हा व्यवसाय होऊ शकतो असं तुम्हाला केव्हा वाटलं?
बरोबर. चाळीस, बरोबर आहे. बऱ्याच जणांना वजन कमी करायचे.
त्या ट्रिगर पॉईंट काय होता?
ट्रेलर पॉईंट म्हणजे मला जेव्हा मी हे स्टार्ट केलं तेव्हा मला असं वाटलं होतं की फक्त हे आपलं वजन कमी करण्यासाठीच आपण हे खातो, पण हे नाही.
हम्म.
नंतर जेव्हा मी प्रॉपर याच्यामध्ये उतरले त्यानंतर मला लागले नाही, हे आपण आपली लाईफस्टाईल हेल्दी ठेवण्यासाठी पण आपण याचा खाण्यासाठी उपयोग म्हणून करू शकतो, फक्त वजनासाठी.
हम्म. बरोबर, हे झालं आरोग्यासाठी, पण हे ट्रिगर कसा आलाय आपण असा हा व्यवसाय करू शकतो?
येस, हा व्यवसाय करू शकतो कसा आला ते मला पण <laughs> म्हणजे व्यवसायाकडेच वळायचं असं नव्हतं एवढं मोठ्या नाही, वजन ते झाले चालू वजन कमी करायचं म्हणून की ते घरी सॅलड्स मागवायचे त्यांचं वजन कमी करण्यासाठी.
हा, म्हणजे कधी तर सुचलं असेल ना, का नवरोबाचं वजन कमी करायचं म्हणून तिथून सुरुवात झालेली आहे? अ, कसं झाले सुरू? अच्छा, हा,
तिथं मला ते जाणवलं की आपण फक्त वजन कमी करण्यासाठीच करतोय.
राईट.
आणि मग मी म्हटलं थांब, मी युट्यूबवरती चेक करायची सॅलड्स रेसिपीज आणि काय काय.
हम्म.
त्याला म्हटलं तू तिकडं स्टॉप कर आणि माझं खाऊन बघ. <laughs> मग त्यांनी त्याच्या येस त्यांनी त्याच्या फ्रेंडला पण सांगितलं, फ्रेंडला पण मग आम्ही पाठवले, फीडबॅक घेतले.
हम्म. अशी ती सुरुवात झाली. हम्म. हम्म.
ते म्हणले तुम्ही हे काहीतरी चालू करू शकता. तर जसं पुण्यामध्ये खायला, हो दोन अडीच वर्षाचा अभ्यास आहे.
पण हे दोन वर्ष करायला लागले ना तुम्हाला,
कारण मला कॅप्सिकमचं नाव पण माहिती नव्हतं सर.
जबरदस्त.
मला फक्त काकडी, टोमॅटो आणि गाजर हे सोडलं तर काही माहिती नव्हतं.
हा,
बाकी व्हेजिटेबल्सची माहिती घेता घेता दोन वर्ष लागलेच.
की आता ते व्हेजिटेबलची नावं सांगा बरं, हे हे जे तुम्ही टाकलेत सगळे.
<laughs> येस, काकडी, कॅप्सिकम, सॉरी ब्रोकोली आहे, झुकनी आहे, चेरी टोमॅटो आहे, लेट्यूज आहेत.
हा,
लेट्यूजचे जवळजवळ दहा प्रकारचे नाव आहेत आपली. लोलो लेट्यूज आहे, रोमन लेट्यूज आहे, आईसबर्ग लेट्यूज आहेत.
ते तुम्ही चुक हा, नाही, तुम्ही माहेरला गेल्यानंतर माहेरच्या तुमच्या आजूबाजूच्या मैत्रिणी, घरातल्या लोकांना ह्या भाज्याची नावं सांगितलं काय म्हणतात ते?
काय असं फक्त ब्लँक होतात, काहीच नाही.
<laughs> हे महत्वाचं. परभणीची एक मुलगी जिचं तसं डीएड झालेलं आहे, ती एक मुलगी येते आणि अशा पद्धतीचा व्यवसाय करू शकते, तो कॉन्फिडन्स आहे. चार ब्रँच आहेत त्यांच्या पुण्यात.
तर कुठे कुठे आहेत बघा. कोथरूडला मुख्य ब्रांच आहे, पर्वतीला आहे, सिंहगडला आहे आणि बालेवाडीला आहे. बाय the way, हे त्यांचं प्रमोशन नाही. मी जे अनेक आपल्या सगळ्या व्हिडिओमधून सांगतो, तुम्हाला अशा पद्धतीचा व्यवसाय करण्याची प्रेरणा मिळावी म्हणून तर आपण किती मोठे उद्योग, म्हणजे तुम्ही चितळेंपासून ते पाच सहा हजार कोटीच्या उद्योगापासून ते वारणापासून ते किती उद्योग आज एन डी टी व्हीच्या आमच्या ह्या प्लॅटफॉर्मवरती बघितलेत. एकाही उद्योगाचं आम्ही प्रमोशन केलेलं नाही. That's not our entity. हे फक्त प्रेरणा म्हणून तुम्हाला कळावं, तुम्ही हे करू शकता म्हणून ते कळावं. पण ह्या आता प्रत्येक तुमच्या ह्या जे सॅलड आहेत ह्याच्यात काय काय टाकले जरा घ्या निकेतन पुढे.
याच्या हे किनवा सॅलड आहे.
किनवा म्हणजे काय?
किनवा हां, जे प्रोटीन म्हणजे आपण राईसचाच एक प्रकार आहे तो, पण याच्यातून हाय प्रोटीन मिळतं आपल्याला.
ओके. हम्म.
आता बरेच जण व्हेजिटेरियन्स आहेत, पण त्यांना प्रोटीन पाहिजे, तर मग हे बेस्ट सॅलड आहे प्रोटीनसाठी.
हम्म. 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 हे झालं किनवा, हा झाला राईस तुमचा. आणि हे मग हे जे दिसतंय?
येस. हे जे आहेत हे ऑलिव्ज आहेत, हे चेरी टमॅटो आहे, हे गाजर आहे,
ओके. हां. हां, ठीक आहे. हम्म.
हे मटार आहेत, हे कॉर्न आहेत आणि हे जे पान दिसत आहेत हे लेट्यूजचा प्रकार आहे, आईसबर्ग लेट्यूज म्हणून आहेत.
हम्म. हम्म. ओके. Iceberg lettuce.
Yes.
आणि हे इकडच्या ह्याच्यामध्ये?
हे किंग सॅलड आहे, याच्यामध्ये ऑलमोस्ट सगळ्याच भाज्या कव्हर होतात, त्याला आपण किंग सॅलड नाव ठेवले.
हां. राईट. राईट.
हे मटार आहे, कॉर्न आहे, गाजर आहेत, बेबी कॉर्न आहे, ब्रोकोली आहे, लेट्यूज आहे, हे ऑलिव्ज आहेत आणि काकडी.
हम्म. राईट. आणि ह्याच्यामध्ये?
आणि हे ब्राऊन राईस सॅलड आहे. बऱ्याच जणांना फा फक्त प्रोटीन नको, आम्हाला फायबर पण पाहिजे, तर हे ब्राऊन राईस आहेत, चेरी टमॅटो आहे, गाजर आहे, बेबी कॉर्न आहे आणि ब्रोकोली आहे.
राईट. हम्म. राईट. इकडे नॉनव्हेजचं दिसतं आयटम.
ते नॉनव्हेजचे.
त्या नॉनव्हेजमध्ये काय?
याच्यामध्ये फक्त चिकन, आपण ग्रिल चिकन किंवा बॉईल चिकन, जे साल हा सॅलड त्याच्यामध्ये चिकन ॲड केलं की ते चिकन किंग झालं.
ओके, किंग साईजमध्ये फक्त तुम्ही चिकन ॲड करा. ते
आणि हे पण किंग सॅलडच आहे.
King salad.
Yes.
आता सूप जे आहे तुमच्याकडे किती प्रकारचे?
आणि याच्यासोबत आपल्याला टेस्ट येण्यासाठी आपण ड्रेसिंग यूज करतो.
ड्रेसिंग म्हणजे काय असतं?
ड्रेसिंग एक प्रकारचं आपण त्याला सॉस म्हणतो बघा, तेच.
हां, तर हे कुठलं ड्रेसिंग आहे मग?
हे तेरेकी म्हणून आहे, थोडंसं ख तेरेकी खट्टा मिठ्ठा आहे.
तेरे की. बर.
शेवटी सॅलड खायचे हे पण <laughs> म्हटलं,
हे तुम्हाला तरी हे उच्चारायला किती दिवस लागले तेरी की? हां.
आणि टेस्ट पाहिजे शेवटी आपल्याला, त्यासाठी ह्याचं खूप महत्त्व आहे.
हां. हे मॉरिश.
हे मॉरिश म्हणून आहे, मॉरिश, त्याच्यामध्ये थोडंसं इंडियन टच देण्यासाठी आपण थोडंसं मसाल्याचा वापर केलेला आहे.
हां. राईट. हे
ते बेज मेरी रोज ड्रेसिंग आहे, मेरी रोज, आणि ते स्वीट ऑनियन आहे.
व्हेरी रोज. आणि हे? आणि हे सगळे मिळून असे तुमच्याकडे आयटम किती आहेत?
ड्रेसिंगचे ड्रेसिंगचे एक पंधरा ते सोळा आयटम आहेत आपल्याकडे आणि ते सगळे आपण सॅलडचे बत्तीस आहेत आणि हे ड्रेसिंग सगळे आपले होममेड आहेत.
हां, पंधरा सोळा ड्रेसिंग. आणि सॅलडचे? ओके. आणि सूपमध्ये किती प्रकार आहेत?
सूपमध्ये आपल्याकडे चार प्रकारचे आहेत, tomato soup, broccoli soup, veg clear soup आणि चिकन सूप.
Right. पण मग हे सगळं एक्सपेरिमेंट केल्यानंतर दोन वर्ष, पहिलं जेव्हा असं सुचलं की आपण कोथरूड सारख्या भागात एक असं सुरू केलं पाहिजे, पहिला इनिशियल जो फीडबॅक होता तो काय होता आणि मग ते असं एकदम व्यवसाय वाढायला कशी सुरुवात?
मी जेव्हा स्टार्ट केलं, घरातून स्टार्ट केलं, घरातून मार्केटिंग स्टार्ट केलं.
म्हणजे घरातच?
जेव्हा सगळे फीडबॅक घेऊन माझा अभ्यास झाल्यानंतर एक जून जुलैमध्ये मी स्टार्ट केलं घरातून आणि पेपरमध्ये हँडबिल्स टाकून थोडंसं मार्केटिंग स्टार्ट केलं आणि मोबाईल नंबर तर असतो, त्यामुळे मोबाईलवरती कॉल करून मला कस्टमर मिळाले.
हं. हं. राइट. हं.
एक दहा ते पंधरा सुरुवातीला कस्टमर मिळाले.
हं. हं.
तो कस्टमर चाळीसवर गेल्यानंतर घरातून मला ते करणं झेपत नव्हतं एवढ्या सगळ्या गोष्टी आणि क सोसायटीच्या पण काही कंप्लेंट असतात किंवा कचरा वगैरे बरंच काय काय असतं.
हं. हं.
म्हणून मग आम्ही, माझे मिस्टर आहेत श्रीराम टेकाळे, विचार करत होते की सॅलड चालू करूया.
हं.
आम्ही गांधी भवनमध्ये असं डॉक्टर कुमार सप्तऋषीमध्ये आहेत, त्यांच्यासमोर मांडला व्यवसाय चालू करतो.
हं. हं. हं.
ते म्हणले आपल्या तिथेच चालू करा, म्हणून आपण पहिली ब्रँच आपण तिथेच चालू केली होती.
मस्त. हं.
काही कारणास्तव आम्हाला एक पाच वर्षानंतर ती शिफ्ट करावी लागली.
हं. ही दोन हजार अठराची गोष्ट आहे.
दोन हजार अठराची गोष्ट,
पण मध्ये दोन तीन वर्ष कोविडचे आले, तर त्याची मदत झाली का व्यवसाय?
कोविडच्या आले, मदतच झाली त्याची, कारण बऱ्यापैकी लोक हे हेल्थ कॉन्शियस झाले, त्यामुळे त्याचा आम्हाला चांगलाच फायदाही मिळाला.
ओके. हेल्थ कॉन्शियस. हं. पण मग आता तुमचे जे कस्टमर आहेत ते कोण कस्टमर आहेत? एक सामाजिक स्तर काय त्यांचा?
सामाजिक स्तर म्हणण्यापेक्षा ते आता पूर्ण बऱ्यापैकी सेट आहेत आणि त्यांना फक्त आपलं आर्थिकदृष्ट्या स्थिरावले आहेत, आरोग्याची काळजी घ्यायची आहे ते पण आहेत, किंवा मग बऱ्याच जणांना की आपलं हेल्थकडे जास्त लक्ष देतो आम्ही, ते पण आपली
हां. आर्थिकदृष्ट्या स्थिरावलेले आहेत, ज्यांना आता आपल्या आरोग्याची काळजी आहे. हां. हं. हं. राईट. पण एक तुमचा तर ते पलीकडे nineteen days days transformation challenge आहे, ते काय आहे?
हो हो ते माझे म्हणजे आमची डायटिशियन, आमची टीम आहे, डायशी डायटिशियन, न्यूट्रिशन आणि सॅलड्स हे बनवणारे.
ओके. हं.
तर माझा जो डायटिशियन आहे त्यांनी तो चॅलेंज दिला की आपण हे कस्टमरला चॅलेंज देऊया.
नव्वद दिवसामध्ये?
नव्वद दिवसामध्ये बऱ्याच जणांना वजन कमी करायचं असतं, ते वजन कमी करण्यासाठी आपण चॅलेंज देतो.
हं.
मग त्या हो, तर मग तो कस्टमर जर आपल्याकडे आला, त्याचं दिवसभराचं लाईफस्टाईल जे आहे, दिवसभराचं जे जेवण आहे ते आपण त्याला सांगतो.
पण तसं होतं का मग? हं. त्या दिवस हं. हं.
त्याच्यामध्ये हा सॅलडचा एक प्रकार ठेवतो आपण आणि बाकी त्याच्या घरात जे जे अवेलेबल असेल तेच आपण त्याला सांगतो, एक्स्ट्रा काही करायला सांगत नाही.
हं. राईट.
येस
आता यांचे हे सगळे सॅलड वगैरे जे आहेत ना, ते स्विगी, झोमॅटो त्याच्यावरती तर उपलब्ध आहेतच.
येस हो,
त्यांचं स्वतःचं एक ॲप आहे आणि त्या ॲपला जाऊन तुम्ही ते त्याच्यावरती काय तुमची जी मागणी मागणी असेल ते नोंदवू शकता. मी आता बघितलं की मॉर्निंग आणि इव्हिनिंग अशा दोन्ही वेळेला ते डिलिव्हरी करतात. पण तुमच्याशी संपर्क साधायचा काही महाराष्ट्रातले जे तरुण आहेत किंवा पुन्हा तोच मुद्दा आहे की जे शेतकऱ्यांसाठी मी म्हणालो की यांच्या मिस्टरांनी मला एक कल्पना दिली आणि तीच कल्पना मी महाराष्ट्रासमोर मांडतो की अशा पद्धतीच्या विदेशातून आलेल्या भाज्या किंवा आपल्याला रोजच्या जीवनामध्ये ज्याची गरज आहे अशा भाज्या त्या उत्पादित करण्याची संधी शेतकऱ्यांना आहे आणि अशा पद्धतीचं एक मार्केट हळूहळू वाढत जाणार आहे, ज्याला ब्रोकोली असेल किंवा वेगळ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये अशा पद्धतीच्या भाज्यांची खूप डिमांड वाढलेली आहे, ती वाढतच जाणार आहे. तर असा कॉन्टॅक्ट करून तुम्हाला ग्राहक म्हणून पण आणि उत्पादनाच्या दृष्टीने पण काही मदत करता येऊ शकते कल्पना म्हणून. पण तुम्हाला जर आता काही लोकांना प्रश्न विचारायचे असतील तर कोणाचा नंबर द्यायचा, तुमचा द्यायचा का श्रीरामचा द्यायचा?
माझा दिला तरी चालेल.
सांगा नंबर तुमचा.
Double eight double eight six one three two double zero.
तुम्हाला कल्पना आहे किती फोन येतील तुम्हाला म्हणून?
येऊ देत ना.
ठीक आहे.
<chuckles>
तर त्यांनी फोन नाही उचलला तर त्यांना व्हॉट्सअपला मेसेज करा. पुन्हा मी तुम्हाला सांगतो की हा त्यांच्या प्रमोशनचा भाग नाही.
येस.
त्यांचे प्रोडक्ट काय ते ग्राहक ठरवतील आणि त्यांना योग्य वाटलं तर त्याप्रमाणे ते बघतील. आपण फक्त एक उत्तम कल्पना कशी असते, कारण आता मी तुम्हाला त्यांचा टर्नओव्हर विचारतो. <laughs> किती आहे
माझा ह्या ब्रँचचा, कोथरूडच्या ब्रँचचा बघितला तर एक पंचवीस ते तीस लाखापर्यंत टर्नओव्हर आहे वार्षिक.
वार्षिक? आणि चारही ब्रँडचा मिळून
चाळी ब्रँचचा मिळून एक पन्नास ते साठ लाखापर्यंत जातो आपला.
साठ लाख.
येस.
आणि प्रॉफिट ऑफ मार्जिन किती आहे?
याच्यात पस्तीस ते चाळीस टक्के तुम्हाला प्रॉफिट मिळतो.
काय एक परभणीची मुलगी येऊन असा काहीतरी विचार डोक्यात घेते, जो <laughs> समोर चाललेला मार्ग आहे राष्ट्रीय महामार्ग, त्याच्यापासून ती कितीतरी दूर अंतरावरची असते, शिकते, अडॅप्ट करते, प्रोनाऊन्सिएशन बरोबर करते आणि त्या भाज्या पण आणून त्याची व्यवस्था करते. पण आता प्रेक्षकांना असं वाटेल की भाज्या आणता कुठून तुम्ही?
आपले जे वेंडरच ठरले आहेत, शेतकरी आहेत, त्यांच्याकडनं ते उचलतात आणि आम्हाला आणून कडनं वेंडर देतात आणि ते आपल्याकडे आणून देतात.
राईट. शेतकऱ्यांना वेंडर घेतात. हां. मग आणल्याबरोबर आता भाजी आणली, पुढं काय करायचं?
हं. आल्यानंतर आपण ते व्यवस्थित वॉश करतो.
कसं वॉश करायचं आहे?
पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये वॉश करतो आणि त्यानंतर ज्या हाफ बॉईल करायच्या त्या वेळेस एका साईडला काढतो आणि ज्या बॉईल करतात, काकडी झालं, कॅप्सिकम झालं, ह्या बॉईल नाही करत आपण, त्या साईडला काढतो.
हम्म. हम्म. ओके. हम्म. ओके.
त्याचं कटिंग आणि याचं कटिंग आणि कटिंगचे प्रकार पण आपण बघतोय की साईज वेगवेगळे असतात.
हम्म, हे दिसतंय तिथं. हे असं कसं ते किंग साईज आणि त्याच्यामुळे.
हां.
राईट.
किंवा आता रशियन सलाड घेतलं तर त्याचे एक क्यूबमध्ये कटिंग असतं.
हम्म. ओके.
आणि मग कटिंग करून भाज्या हाफ बॉईल करतो, ड्रेसिंग्स बनवलेले असतात, टिफिन भरायचे आणि पाठवायचे.
ओके. ड्रेसिंग म्हणजे हे मला बऱ्याच वेळ वेळ लागला ते समजून घ्यायला.
येस. हो.
आणि रोजच्या आता ऑर्डर्स किती येतात तुम्हाला?
<chuckles> आत्ता माझ्या रोजच्या जे सबस्क्रिप्शन्समध्ये जातात ते शंभर जातात.
ओके, सबस्क्रिप्शन पण आहे.
हां, सबस्क्रिप्शन म्हणजे की मंथली सबस्क्रिप्शन, रोज मेस लावतो तसं सेम.
ती काय पद्धत? जसं मेस लावतो आपण तसं. असं किती मंथली सबस्क्रिप्शन?
आत्ता शंभर आहेत माझ्याकडे आणि त्यांना आपण व्हेजमध्ये घेतलं तर एक पाच हजारापर्यंत जातं, नॉनव्हेजमध्ये घेतलं तर ना सहा हजारापर्यंत जातं.
आणि त्यांना किती चार्ज करतो आपण? म्हणजे शंभर लोक असे तुमच्याकडे आता आहेत की जे दर महिन्याला व्हेज खात असेल तर पाच हजार रुपये तुम्हाला पे करतायत आणि नॉनव्हेज असेल तर सहा हजार रुपये.
सहा पे करतात फर्स्ट टाईम सहा हजार रुपये. येस.
हे रेग्युलर कस्टमर सोडून जे असे
स्विगी, झोमॅटो किंवा टेकअवे असते तर ते पन्नास आपले जातात डेली रोजचे डिलिव्हरी करतात.
रोजचे म्हणजे दीडशे तुम्ही असे डिलिव्हरी करता. ह्यासाठी माणसं किती लागतात
एक माझ्याकडे आता दोन स्टाफ आहे, अजून एक मागवलं आहे, तीन स्टाफ खूप झाला एवढ्या लोकांना एका शॉपला.
एका शॉपला? आणि मग अशा चार ह्याच्यामध्ये मिळून?
दोन तीन दोन तीन असे आहेतच. तर टोटल मिळून आपल्याकडे आठ ते नऊ लोक आहेत.
राईट. पण हे हॉटेल नाही, आपण जिथे बसलो तिथे कधीतरी कोणीतरी येतं.
हॉटेल कधीतरी कोणीतरी आता म्हणजे चला आज खूप मूड झालाय सॅलड खायचं, जा खाऊया.
हम्म.
पण त्याचं बेनिफिट तुम्हाला पाहिजे असेल तर रेग्युलर खाल्लं तरच तुम्हाला त्याचं बेनिफिट मिळतं.
हम्म. पण आता ह्या नव्वद दिवसाचे चॅलेंज असेल किंवा तुमचं हे सॅलड खाल्ल्यामुळं अशी सर्वोत्तम केस स्टडी काय आहे की कुणाचं नव्वद दिवसामध्ये खूप वजन कमी झालं? अर्थात त्या, त्या व्यक्तीच्या विल पॉवरवर पण ती पण बरंच अवलंबून आहे.
हो.
असं असं दिसलं तुम्हाला फीडबॅकमध्ये काय येतं की खूप ड्रास्टिक वजन कमी झालंय,
येतो ना. ड्रास्टिक म्हणण्यापेक्षा ते बऱ्यापैकी कमी झाले आणि त्यांची लाईफस्टाईल सुधारली.
सुधारली आहे? किती वजन कमी झाल्याचा अनुभव आहे तुम्हाला?
आता एक सोनाली आहेत म्हणून त्यांचं नऊ किलो काहीतरी कमी झालं तीन महिन्यामध्ये.
हम्म.
हो हो.
तीन महिन्यामध्ये नऊ किलो.
ग्रेट. या श्रीराम. तर त्यांचे यजमान पण आता आपल्याबरोबर आहेत, तेही परभणीचे आहेत. त्यांचा वॉशिंग सेंटरचा व्यवसाय आहे. आणि आता लोक असं म्हणतील, लातूरच्या काही लोकांना असं वाटेल, सोलापुरातल्याला वाटेल, मुंबईतल्याला वाटेल की आपण जरा ही ब्रँच घेतली तर तुमची.
मला असं वाटलं की आधी तिथं मार्केट रिसर्च करायला पाहिजे की औरंगाबाद किंवा लातूर सारखी जी शहर आहे की ती मेट्रो कॅटेगरीत नाही अजून मोडत, ती हा मेट्रो सिटीमध्ये upper High क्लासमध्ये.
हम्म. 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 नाही, मुख्य कस्टमर तुमचा मेट्रो कॅटेगरीतला up upper high class. हम्म.
त्यामुळे आधी थोडं सर्वे केला तर बरं होईल, कारण कुठलाही व्यवसाय शेवटी आपण पैशासाठी करत असतो.
हम्म.
पैसे मिळणार नसतील तर एक्सपेरिमेंट करण्यात काय अर्थ नाही.
करेक्ट.
म्हणून औरंगाबाद सारख्या ठिकाणी हे चालू शकेल असं मला वाटतं.
छत्रपती संभाजीनगरला.
हा सॉरी संभाजीनगर.
हम्म. हम्म.
तर संभाजीनगरमध्ये सुद्धा आम्हाला बऱ्याच इन्क्वायरी आल्या होत्या, तर मी थोडं मार्केट रिसर्च करणार आहे तिकडे आणि तिकडे सुरू करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
हम्म. ओके. आणि मुंबई पुण्यातल्या आणखी भागात आ- ह्या व्यवसायाला किती संधी आहे?
आहे आहे याला खूप संधी आहे. म्हणजे आता आम्ही फक्त पुण्याचा जो पश्चिम भाग आहे तो पूर्ण केलाय केलाय.
हं. तेवढाच केलाय.
अजून आम्हाला पूर्व भागात जायचंय. तर आता हडपसर आणि मगर पट्ट्याचा जो भाग आहे तिकडे आमचं चालू आहे प्लॅन, नवीन ब्रँच.
हम्म. हम्म.
आणि आमचा उद्देश आहे की मुंबईमध्ये अजून आम्ही एक्सपेन्शन करावं, तिकडे त्या दृष्टीनं पण आमचे प्रयत्न चालू आहेत.
राईट.
तर तिकडे आम्ही
पण आता हे लोकवस्तीवरती व्हॅरी करेल. म्हणजे समजा I T park आणि त्या भागामध्ये आता समजा इथेच हिंजवडी आणि त्या भागात, तर तिथे एका अशा पद्धतीच्या एस्टॅब्लिशमेंटला तुलनेनं छत्रपती संभाजीनगरच्या अगेन्स्टमध्ये किती खर्च येईल?
हो. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
संभाजीनगरला साधारण ह्या एस्टॅब्लिशमेंटला एवढ्या मॅन पॉवरला
हम्म. हे बघा, संभाजीनगरमध्ये जर केलं आपण तर तिकडे सात आठ लाखापर्यंत हे सुरू होऊ शकतं.
होऊ शकतं. ओके. हम्म.
पण हेच पुण्यात केलं तर एक पंधरा लाखापर्यंत जाईल, कारण इथे प्रॉपर्टीची आणि बाकी सगळ्यांचीच खूप रेंट पासून सगळ्या गोष्टी महाग आहेत तिकडे.
हम्म. रेंट आणि हम्म.
तर पंधरा लाख रुपयापर्यंत इकडे खर्च येऊ शकतो इथे करायचं असेल.
एका इन्स्टॉलेशनला.
पण हे पण एक हे खूप निश मार्केट आहे, त्यामुळे ह्याला खूप मासेस पर्यंत म्हणजे खूप जास्त ब्रँचेस काढले तर मग कुठलीच नाही चालणार.
हम्म. हम्म.
त्यामुळे तुम्हाला तुमचा कस्टमर म्हणजे इथं सुद्धा आम्ही बघितलं तर आमच्या ज्या ब्रँचेस आहेत त्यांच्यात अंतर आहे दहा दहा किलोमीटरचं, तर ते मेंटेन ठेवायला पाहिजे.
ओके. हम्म.
म्हणजे इथं काढली तर मी कर्वेनगरला काढली तर नाही चालणार.
हम्म.
तसं आम्ही इथे करतोय आणि त्या दृष्टीनं आता पण माझा नंबर आहे double eight double eight six one three one double zero.
हम्म. तुमचा नंबर सांगा बरं जरा प्रेक्षकांना. हम्म. Okay, fine. मी तुमचा नंबर यासाठी सांगितला की सगळे शेतकरी काही हे करणार नाहीत, बरोबर?
बरोबर बरोबर.
हे सिलेक्टिव्ह शेतकरी जर तुमच्याशी अप्रोच झाले, कारण प्रयोगशील शेतकरी महाराष्ट्रात खूप आहेत, तर ते काय करू शकतात?
हम्म, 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 हम्म. ते मी त्यांना एक सांगू शकतो की शेवटी ह्याची डिमांड सुद्धा अजून एवढी मोठी नाही, तर त्यांनी जर एकदमच दहा एकर लावलं तर तेवढी डिमांड नाही.
हम्म. होणार नाही. हम्म.
त्यांनी एक्सपेरिमेंट करावा सुरुवातीला अर्ध्या एकरामध्ये, आणि मग कारण हे तुम्हाला सप्लाय कंटिन्युअस द्यायचा आहे.
हम्म.
म्हणजे एक अर्धा एकरचा प्लॉट झाला की तो लगेच दुसरा अर्धा एकरचा यायला पाहिजे.
हम्म.
असं जर करत गेलं तर त्यांना कंटिन्युअस भाव मिळू शकतो.
हम्म. आणि तो भाव काय असू शकतो साधारण?
आणि भाव बरोबर, आता ह्याचे भाव पण सीझन wise सीझन वाईज वेरी करतात.
कारण तुम्ही आता विकत जे घेताय ते. हम्म. तर ही broccoli जी आहे. हम्म.
आता उन्हाळ्यामध्ये हा भाव बऱ्यापैकी खाली आलाय, म्हणजे तो शंभर रुपये ते ऐंशी रुपये प्रमाणे जातो.
शंभर.
पण हा भाव पावसाळ्यात आठशे रुपयापर्यंत जातो.
ब्रोकोली.
हा, कारण ही पावसाळ्यामध्ये खूप डॅमेज होते पावसामुळे.
हम्म.
पण ज्यांच्याकडे पॉली हाऊस आहे असेल तर मग मात्र त्यावेळेला त्याला चांगला भाव मिळू शकतो.
पण ते पॉलीहाऊसमध्येच करायचं. हं. हं.
दुसरं आता ह्याच्यामध्ये झुकिनी आहे.
हं.
आता मी या कृषी प्रदर्शनाला गेलो बारामतीच्या, तर तिथे बरेच असे डेमो प्लॉट होते आणि बरेच शेतकरी पण तिथे चौकशी करत होते की हे काय आहे, आम्हाला पण घ्यायचं हे.
हं. हं. हं.
तर असं केलं तर, आणि हेच नाही, ह्या भाज्या तुम्ही केल्या तर इथून त्या हैदराबाद, बेंगलोर, मुंबई इथे तुम्ही हे करू शकता, पाठवू शकता, कारण त्याही शहरांमध्ये ही गरज आहे.
हं. हं. हं.
बेंगलोरमध्ये खूप जास्त जर तुम्ही इथं तयार करून जर पाठवू शकत असाल तर तिकडेही शेतकऱ्यांना चांगला भाव मिळू शकतो.
ग्रेट. बर, तर मी या या ठिकाणी ना श्रीराम यांच्या मताबरोबरच पुढचं माझं मत सांगतो की आत्ता भारत ही जगातल्या सर्वाधिक मधुमेहग्रस्त असलेल्या रुग्णांची दुर्दैवानं राजधानी बनत चाललं. हायपरटेन्शनचे पेशंट्स हायपरटेन्शनचे पेशंट बी पी बी पीचे पेशंट, नॉन कम्युनिकेबल डिसीज आपण ज्याला म्हणतो, त्यांचं प्रमाण वाढत चाललंय. मी आजच I C M आरचा रिपोर्ट वाचला, महिलामध्ये कॅन्सर होण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याचा दुर्दैवाने मॉर्टॅलिटीसुद्धा आपल्याकडे खूप जास्त आहे. पाचपैकी तीन कॅन्सरग्रस्त पेशंटांचा पेशंटचा दुर्दैवाने मृत्यू होतो. त्याचं वन ऑफ the reason आपल्याकडे उशिरा डायग्नोसिस होतो. त्यामुळं हे अशा पद्धतीचा हेल्थ कॉन्शियसनेस हा वाढतच जाणार आणि म्हणूनच मला ही संधी वाटली की अशा पद्धतीचा एक व्यवसाय आहे, तुम्हाला फक्त सॅलड, सॅलडच ना, फक्त सॅलड विक्रीचा हा व्यवसाय तुम्ही जरूर करू शकता. त्यासाठी ह्या दोघांना काही प्रश्न विचारायचे असतील तर त्यांच्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा, त्यांना डायरेक्ट फोन केला तरी काही हरकत नाही. पण एक उत्तम पद्धतीचं कल्पना प्रत्यक्षामध्ये, त्याला इंग्रजीत आपण एक्झिक्यूट करणं म्हणतो, ते त्यांनी केलेली आहे आणि मला हे फार छान वाटलं. Thank you so much.
Thank you sir, thank you.
आनंद वाटला मला. Cameraman Niketan Mane, Sameer Rahul Kulkarni, N D T V Marathi. कोथरूडच आहे ना?
हो, थोडं.
Kothrud, heart of the Pune city आणि पुणे.